शेतकरी मित्रांनो, आपल्याला बऱ्याच वेळेला काय असतं, तणनाशकाची मात्रा असते 80 ग्राम, 100 ग्रॅम किंवा अशा पद्धतीत, किंवा 125 ग्राम, 120 ग्राम, 110 ग्राम. तर आपण काय करतो, कमी जास्त अंदाजे पंचायत टाकून देतो. मग त्या तणनाशकाचा आपल्याला पाहिजे तसं रिझल्ट बघायला मिळत नाही. पण आपण काय करतो, पुन्हा त्या औषधच चांगलं नव्हतं, डुप्लिकेटच आहे, त्याचा रिझल्टच मिळत नाही, ही आपलं पुन्हा चालू होतं. तर ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, करेक्ट आपल्याला जी मात्रा मोजण्यासाठी छोटा एक 200 रुपयेपर्यंत काटा तुम्हाला मिळू शकतो मार्केटमध्ये. तो काटा घेऊन तुम्ही करेक्ट जी माप आहे, तर ह्या उदाहरणार्थ ह्या तणनाशकाचं 20 लिटरसाठी 100 ग्रॅम प्रमाण आहे, तर आपण मोजून जर घेऊन पंपाला टाकलं 100 ग्रॅम तर आपल्याला रिझल्ट करेक्टच मिळणार आहेत. त्याच्यामुळं ह्या बारीक सारीक चुका आपल्याला टाळायच्या आहेत शेतीमध्ये, तर आपल्याला चांगल्या पद्धतीने कमी खर्चात चांगल्या पद्धतीनं आपलं तण नियंत्रण होऊ शकतं. किंवा कीटकनाशक, बुरशीनाशकसुद्धा पावडर फॉर्ममध्ये येतात, ते सुद्धा आपल्याला मोजून टाकले तर रिझल्ट चांगले मिळतात. कवर मिळतो, त्याच्यानंतर कीटकाचा किंवा बुरशीचा अटॅक आपल्याला रोखता येतो. जर अंदाजे आपण टाकलं तर एकतर प्रमाण जास्त झाल्यामुळं आपल्या पिकाचं स्कॉर्चिंग होऊन नुकसान होतं, आणि कमी प्रमाण पडलं तर ती मग तणनाशक असेल तर जळत नाही, आणि तुमचं कीटकनाशक जर असेल पावडर स्वरूपातलं किंवा बुरशीनाशक जर असेल तर ते कीटक किंवा बुरशी जात नाहीत. ह्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही ह्या गोष्टीचा वापर करा. तुम्हाला दुसरे एक ट्रिक दाखवतो. बाटलीमधले जर औषध असतील तर अशा पद्धतीचं टोपण प्रत्येकाला असतं आणि सील पण असतं अशा. तर या ठिकाणी बघू शकता अशा पद्धतीचं एक हे असते, त्याला अशा पद्धतीने ठेवायचं आणि गोल गोल फिरवून घ्यायचं असं टोपण, आणि पूर्ण तुम्हाला कट झालेलं बघायला मिळेल. तर ही एक ट्रिक आहे. पण पावडर मोजण्यासाठी काटाचा वापर करावा लागणार आहे करेक्ट आपल्याला हे करण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.